सर्वसामान्य मनसरकरांनी साथ दिली त्या मनसरकरांचे उपचार आयुष्यभर विसरणार नाही या कठीण काळात जे जे मागे उभे ते त्यांच्याबरोबर कायम त्यांच्या खांद्याला खादा लावून मी त्यांच्यासाठी उभा राहील या विजयाचं श्रेय नामदार एकनाथबाई शिंदे साहेबांना आहे आणि शिंदे साहेब सांगून गेले होते विरोधक होतील मंचर आणि शिवसेना जिंकेल मनसर यांचा शब्द सर्व शिवसैनिकांनी तालुक्यातल्या खरा करून दाखवलेला आहे त्याबद्दल या विदेशाचं श्रेय माननीय नामदार एकनाथबाई शिंदे साहेब आमदार शरददादा सोनवणे असतील शिवसेना सचिव राम भाऊ रेपाळे असतील त्याचप्रमाणे विकास भाऊ रेपाळे असतील आणि तालुक्यातील सर्व पदाधिकारी जिल्हा प्रमुख सर्व सगळ्यांच्या मनापासून आभार आणि सगळ्यात महत्वाचं मनसरकारांचं खरंच मनापासून आभार आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीबाबत तुमची कशी रणनीती असणार आहे नाही नाही हे बघा हा निर्णय सर्वस्वी पक्षाच्या सर्व श्रेष्ठी घेतील पण शिवसेनेची सुरुवात जी काय झाली होती ती मनसरमधून झाली होती आणि आज मनसरमध्ये धनुष्यवान काही लोकांनी दुसरीकडे गाण ठेवला होता पण तो आज पुन्हा जिवंत झाला आहे हे आता खरंच मनापासून एकंदर जे पॅनल समजा काही प्रमाणात धक्के नाही तुमच्या पॅनलला त्याबाबत काय आहे कसं वाटतं थोड्या थोड्या फारकाहून काही कलशिटे गेलेली आहेत नक्कीच याचा आम्ही परत विचार करू पुढच्या वेळेस येताना अजून ताकदीने लढू आणि शिवसेनेचं संपूर्ण मंसर कसं होईल याच्या याच्यावर सगळ्यात जास्त भर दि